गडचांदूर नगरपरिषदमध्ये दिनांक सतराला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त झेंडा फडकविण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरच्या कार्यक्रमासाठी मी कोरपण्यावरून आले होते. माझ्या सासूबाईचे निधन झाल्यामुळे पंधरा वीस दिवसापासून मी गडचांदूरला नव्हते आणि मी आल्यानंतर झेंड्याची पूर्वतयारी झालेली होती. झेंड्याची पूर्वतयारी ही प्रशासकीय अधिकारी, संबंधित कर्मचारी करीत असतात आणि ही पूर्वतयारी झाल्यानंतर मला झेंडा फडकविण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. मी झेंडा फडकविण्यासाठी गेले आणि झेंडा वरती चढविला. चढविल्यानंतर माझ्या लक्षात आले की झेंडा उलटा झालेला आहे. संबंधित कर्मचारी कर्मचाऱ्याच्या चूक लक्षात आणून देऊन मी झेंडा खाली उतरविण्यास सांगितले. झेंडा खाली उतरविला आणि परत झेंडा बरोबर बांधून आणि नंतर झेंडा वरती चढविण्यात आला. झेंडा फडकविला, झेंड्याला सॅल्यूट मारून राष्ट्रगीत घेण्यात आले. आणि असे असताना सतीश उपलेंचीवार यांनी नगर परिषद प्रशासनावर कुठलेही प्रश्नचिन्ह उपस्थित न करता निव्वळ नगराध्यक्षांनी उलटा झेंडा फडकविला आहे अशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि न्यूजपेपरलासुद्धा दिलेला आहे. तर हे निव्वळ राजकीय विरोध म्हणून त्यांनी केलेले आहे. यापूर्वी सतीश उपलेंचीवार दोन तीनदा निवडणूक लढविले, परंतु गडचांदूरच्या जनतेने त्यांना नाकारले आहे. स्वतः बी जे पीचे शहराध्यक्ष आहे आणि असे असताना लाचारी पत्करून काँग्रेसचे स्वीकृत सदस्यपद त्यांनी स्वीकारलेले आहे. हे सर्व जनतेला कल्पना आहे. यांनी काहीही केले तरी निवडणुकीला अशा लाचारी लोकांना जनता थारा दे ज जनता स्वीकारणार नाही, हे सुद्धा तेवढे सत्य आहे.
तुमच्यावर केलेले हे जे आरोप आहे, हे राजकारण आहे याच्यात मॅडम?
हे जे माझ्यावर केलेले आरोप आहे हे राजकीयदृष्ट्या आहे असे मला वाटत आहे.